संत परंपरेतील महान योगी, समतेचे प्रतीक, मानवतेचा संदेश देणारे संत शिरोमणी रविदास महाराज यांना विनम्र अभिवादन करतो. आपल्याला एक महान संत आणि समाजसुधारकाला अभिवादन करण्याची संधी मिळाली. ठाणे महानगरपालिकेच्या सहकार्याने हा अभिवादन सोहळा होत आहे. ठाणे महानगरपालिका नेहमीच समाजसुधारकांच्या, थोर नेत्यांच्या विचारांचा जागर करण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमाला पाठबळ देते. आम्ही सगळ्यांनी मिळून तो पायंडा पाडला आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी केले. ठाणे महानगरपालिका आणि गुरू रविदास महाराज सार्वजनिक उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने डॉ. काशिनाथ घाणेकर नाट्यगृहात संत शिरोमणी गुरू रविदास महाराजांच्या सहाशे अठ्ठेचाळीसव्या जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेविका एकता भोईर, अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उत्सव समितीचे अध्यक्ष बालाजी कांबळे, उपाध्यक्ष राजाभाऊ चव्हाण, सुनील लोंगरे, सचिव विक्रम भोईर, सहसचिव संतोष जाधव, खजिनदार सुनील गवळी, सहखजिनदार संतोष मस्के आदी उपस्थित होते. समाजातल्या चांगल्या गोष्टींच्या मागे उभे राहिले पाहिजे, ही शिकवण आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आम्हाला दिली. या शिकवणीनुसार चांगल्याला चांगले म्हणत मी काम करतो आहे. त्यामुळेच समाजासाठी काम करणाऱ्या अशा समाजरत्नांचा गौरव ह्या सोहळ्यात होतो, ही आनंदाची गोष्ट आहे, असेही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. संत रविदास महान भक्त, समाजसुधारक आणि कवी होते. रविदासांच्या उपदेशपर काव्यामुळे पंजाब, उत्तर प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या प्रदेशात गुरु म्हणून कायमचा प्रभाव पडला आहे. संत रविदासांचे जीवन आणि शिकवण आजही आपल्याला मार्गदर्शन करतात. त्यांचे संदेश अत्यंत सोपे आहे आणि तितकेच प्रभावी आहेत, असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. याप्रसंगी आमदार संजय केळकर यांनी संत शिरोमणी गुरु रविदास यांच्या कार्याची महती सांगितली. तसेच समाजरत्न पुरस्कार विजेते आणि गुणवंत विद्यार्थी यांचे त्यांनी कौतुक केले. उत्सव समितीचे अध्यक्ष बालाजी कांबळे यांनी प्रास्ताविक केले. या सोहळ्यात भाई अंशीकर, पत्रकार संदीप खर्डीकर, जयश्री बागडे, डॉक्टर राजश्री म्हस्के, संदीप प्रभू गचांडे यांचा समाजरत्न पुरस्काराने गौरव करण्यात आला. त्याचबरोबर दहावी आणि बारावीच्या परीक्षेत उत्तम गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या सोहळ्यात सूरस्पर्श निर्मित गाथा गुरु रविदासांची या कार्यक्रमात कलाकारांनी विविध गीते सादर केली.
माझ्या भीमराया.
वैष्णवी पेंडकर, पटापट या. कुमार कृष्ण दिनेश मांजमहेर आणि राज अशोक डोईफोडे. समाजरत्न पुरस्काराचे मानकरी किसन कांबळे राय, प्राची भोसले, प्रियांका काजळे आणि सुमित मनसुरे या पाचही विद्यार्थ्यांचं अभिनंदन. सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या या सिमरन ताटे, आरती मंडराय, प्राची भोसले, प्रियांका काजळे आणि सुमित मनसुरे. खरं म्हणजे दहावीचे एकूण अठरा विद्यार्थी आहेत आणि बारावीचे चौदा, परंतु आपण फक्त पाच प्रातिनिधिक विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्यांचं कौतुक करतोय. त्यांना त्यांच्याकडून आपण आपला धनादेश घ्यायचा आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा या सर्व विद्यार्थ्यांसाठी, त्यांनी खऱ्या अर्थानं. त्याचबरोबर अन्य सर्व मान्यवर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित.
पालखी पूजाया आल्या साऱ्या जणी. हे अन रविदासांची निघाली पालखी, पूजाया आल्या साऱ्या जणी. रविदासांची निघाली पालखी, पूजाया आल्या साऱ्या जणी. अशा विश्वाचा महान संत ते रविदास थोर संत. अशा विश्वाचा महान वंत ते रविदास थोर संत. दुन दुबळ्याचे दुःख हरी असे रविदास नरहरी. दिन्या दुबळ्यांचे दुःख हरी असे रविदास नरहरी. आर संत विश्वाचे शिरोमणी, पूजाया आल्या साऱ्या जणी. संत विश्वाचे शिरोमणी, पूजाया आल्या साऱ्या जणी. रविदासांची निघाली पालखी, पूजाया आल्या साऱ्या जणी. रविदासांची निघाली पालखी, पूजाया आल्या साऱ्या जणी. जय.
दिव्य तेज सकल.
जीवन झो जीवन झेप, सामाजिक समतेचा महामेरू, ध्रुवतारा, भगवान रविदास खंड एक, रविदास भगवान रविदासांचे धार्मिक विचार, सामाजिक समतेचा महामेरू, ध्रुवतारा, भगवान रविदास खंड एक याचं त्यांनी लिखाण केलेलं आहे. अशा बहुआयामी व्यक्तिमत्वाचा आपण इथे सन्मान करतोय. जरा जोरदार टाळ्यांचा आपण गजर करूया. ही मायेची, प्रेमाची, आपुलकीची शाल आणि त्या समवेत त्यांना ही भेट दिली जाणारी संत रवी.
हे माझ्या शिवा, हे माझ्या राजा, हे माझ्या शिवा, हे माझ्या राजा, हे माझ्या शिवा. सगळ्यांचे हात वरती पाहिजेत गाण्यासोबत एकत्र शेवटपर्यंत. बोला हर हर महादेव. देवा आमचं रगात, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा या तुझात, देवा लढू जोमात, भंडारा भाळी माकू फानल रगात. हे देवा आमचं रगात, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा या तुझात, देवा लढू जोमात, भंडारा भाळी माकू फानल रगात. हेच मागण एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. मराठे वीर दौडले सात, वेळात मराठे वीर दौडले सात.
जयंती उत्सव समिती यांच्या वतीने मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. बऱ्याच वर्षापासून आमच्या समाजाची जी मागणी होती ती मागणी त्यांच्या त्यांनी केलेल्या आम्हाला मदतीमुळे आणि प्रशासनाच्या या सगळं संपूर्ण ह्या मदतीमुळे आम्हाला या समाजाला जे मान मिळाला आहे त्याबद्दल त्यांचे एकदा पुन्हा एकदा मी मनापासून आभार व्यक्त करतो. एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कामामुळे महाराष्ट्रभर त्यांना एक लाडका भाऊ ही एक नवी उपाधी त्यांच्या मागे लागली, त्याबद्दल सुद्धा आपण सर्वांनी त्यांचं जोरात टाळ्याने त्यांचं स्वागत केलं पाहिजे. या ठिकाणी साहेब, आम्ही खूप थोड्या वेळात हा कार्यक्रम केलाय, म्हणजे आम्हाला कमी दिवस मिळाले. साहेब, हा समाज बऱ्याच ठाण्यामध्ये विखुरलेला आहे, ते एक आम्हाला तुम्ही जो व्यासपीठ मिळवून दिलं साहेब, त्यामुळे आम्हाला एकत्र येण्याचा आणि आनंद उत्सव आमच्या महाराजांचा साजरा करण्यासाठी जो आम्हाला मान मिळाला त्याबद्दल तुमचे एकदा पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरु रविदास, जय भीम.
जय भवानी. संत रविदास महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज संत रविदास महाराजांची जयंती आहे. या जयंतीला उपस्थित माझे सहकारी मंत्री, परिवहन मंत्री प्रताप सरनाईकजी, या ठिकाणी अध्यक्ष बालाजी कांबळे, एकनाथ भोईर, राजाभाऊ चव्हाण, विक्रम भोईर, सुनील गवळी, सुनील लोंगरे, संतोष जाधव, संतोष मस्के, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय ताई कंपनी आहे, आपल्या एकनाथ भोईर भोईर ताई आहे, दुसऱ्या आपल्या ताई आहे, सगळ्या लाडक्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, लाडक्या बहिणी आहेत ना सगळ्या लाडक्या बहिणी, कोणाकोणाला ते योजना मिळाली हातवर करा. तुमची योजना बंद होणार नाही. पात्र लाडक्या बहिणींची योजना बंद होणार नाही. पात्र लाडक्या बहिणी या योजनेपासून वंचित राहणार नाही. हा शब्द तुमच्या या लाडक्या भावाचा एकनाथ शिंदेचा आहे. मन चंगा तो कटौती में गंगा.
आपलं कोणी सांगितलंय? संत रविदास महाराजांनी या ओवीमधून ज्यांनी मानवाला जीवनाचं सार सांगितलं त्या संत शिरोमणी रविदास महाराज यांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आपणा सर्वांना संत रविदास महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती की हे संत रविदास महाराजांची जयंती आपण तर करत होतो, परंतु ही राहुल लोंढे पण आहे, ही जयंती शासकीय झाली पाहिजे, महापालिकेच्या वतीने झाली पाहिजे म्हणून मागणी होती. मांडवे कुठे गेले? आणि म्हणून आपण या जयंतीला ठाणे महापालिकेच्या आयुक्तांना सांगितलं, मला वाटतं मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस हा निर्णय आपण घेतला आणि महापालिकेच्या माध्यमातून अधिकृत शासकीय ही जयंती आता सुरू झालेली आहे आणि म्हणून मी आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे मी मुख्यमंत्री असताना अनेक निर्णय घेतले, मलाच माहित नाही मी किती निर्णय घेतले. मला जेव्हा लोक सांगतात, या कार्यक्रमाला बोलवतात, सांगतात हा निर्णय तुम्ही घेतला. मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्ष माझ्या भावानो बहिणींनो पायाला भिंगरी लावून फिरलो, एकही दिवस सुट्टी नाही घेतली, फक्त दोन तीन तास झोपायचो. आणि लोकांना चिंता होती किती एकनाथ शिंदे कसं करतो, जेवतो कधी, झोपतो कधी, उठतो कधी. पण मला त्या अडीच वर्षात मला एवढंच जाणवलं की कधी थकवा मला आला नाही, कारण हे जनता, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी हे माझं टॉनिक होतं. आणि हे समाज या कार्यक्रमाला गेलो की मला ऊर्जा मिळायची, प्रेरणा मिळायची आणि त्याच वेगाने माझं काम सुरू राहायचं. आणि म्हणून एकीकडे विकास प्रकल्प आपण सुरू केले, दुसरीकडे कल्याणकारी योजना केल्या. मग लाडकी बहीण, लेक लाडकी लखपती, महिला सन्मान योजना, किसान सन्मान योजना, लाडक्या भावांची योजना, लाडक्या ज्येष्ठांची योजना, वयोश्री योजना, तीर्थदर्शन योजना, किती योजना केल्या. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी माझ्या भावानो बहिणींनो एवढे निर्णय कधी कुठल्याही सरकारने घेतले नाहीत, ते तुमच्या या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना घेतले गेले. त्या काळामध्ये देवेंद्रजी आणि अजितदादा आमची टीम म्हणून आम्ही काम करायचो आणि म्हणून एक सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून मी काम केलं. मी कधी सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर समजलो नाही, सीएम म्हणजे कॉमन मॅन म्हणून मी काम केलं. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी डीसीएम आहे. आता डीसीएम म्हणजे काय? डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला समर्पित भावनेने काम करणारा उपमुख्यमंत्री. काय पद येतात जातात, वर खाली होतात, काही चिंता नाहीये. सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा येते. परंतु मला या राज्यामध्ये अडीच कोटी माझ्या या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख मला मिळाली. ही ओळख सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे.
आणि म्हणून या कार्यक्रमाला आपण सगळे उपस्थित आहात. माणसाचं कर्म हीच माणसाची ओळख असते असा संदेश देणारे रविदास महाराज हे संत परंपरेतील महान योगी होते. समतेचे प्रतीक, मानवतेचा संदेश देणारे ते महान गुरु संत होते आणि म्हणून त्यांच्यासाठी आपण इथे जमलो आहे. संत कबीरांचे ते गुरुबंधू होते, संत मीराबाईंचे ते गुरु होते, त्यामुळे ते संत गुरु आणि संत शिरोमणी म्हणून त्यांचा उल्लेख आपण अभिमानाने करतो, अभिमानाने करतो. त्यामुळेच आज या थोर समाज सुधारकाला अभिवादनाचे पुण्य आपल्या सर्वांना इथे लाभतंय. त्यामुळे आपण सर्वजण भाग्यवान आहोत की त्यांच्या जयंतीमध्ये आपण एकत्र आलो. ठाणे महापालिका नेहमी समाज सुधारकांचा विचारांचा जागर करण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन करते आणि पाठबळ देत असते. आणि तो पायंडा आम्ही ठाणे शहरात पाडला. समाजातल्या चांगल्या गोष्टीच्या मागं उभं राहिलं पाहिजे अशी शिकवण आम्हाला जे चांगलं काम करतात, समाजामध्ये विविध क्षेत्रात जे चांगलं काम करतात, ही खरं म्हणजे संतांची भूमी आहे, शूरांची वीरांची भूमी आहे. आणि आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हेच आम्हाला शिकवलंय. त्यांची शिकवण आहे सत्याच्या मागे उभं राहा, चांगल्याला चांगलं म्हणा, हा मनाचा मोठेपणा प्रत्येकाच्या मध्ये असला पाहिजे. आणि म्हणून आज त्यांच्या शिकवणीनुसार आम्ही काम करतोय. हे राज्य अडीच वर्ष बाळासाहेबांचा विचार घेऊन आम्ही चालवलं. सर्वसामान्य माणसाला त्याच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे, चांगले दिवस आले पाहिजे, आम्ही पाहिलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम केलं. रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये, हे आम्ही सर्वसामान्यांचं सरकार म्हणून केलं. गरिबी काय असते याची जाणीव आम्हाला आहे. आणि म्हणून गरीबाला, सर्वसामान्य माणसाला आपल्या शासनाच्या माध्यमातून काही ना काही मदत मिळाली पाहिजे म्हणून आम्ही ही योजना सुरू केला. या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील अडतीस कोटी लोकांना गरिबीच्या वर काढलं, ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचा निर्णय घेतला. यापूर्वी काही लोक म्हणायचे गरिबी हटाव, गरिबी हटाव, पण गरिबी हटली नाही, गरीब हटला. पण गरिबी हटली नाही, ती गरिबी या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी हटवली. यांनी गरिबांना मानाचं स्थान दिलं, महिलांना आत्मसन्मान दिला, महिलांना आत्मनिर्भर केलं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या सोहळ्यात समाजरत्न पुरस्काराचे काही मानकरी पण आहेत, त्यांचेही मनापासून मी अभिनंदन करतो. त्यांच्या वाटचालीस मी खूप खूप शुभेच्छा देतो. देशात अनेक महान संत समाज सुधारक होऊन गेले, त्यांचे विचार आज अनेक शतकानंतरही मानवाला दिशा दाखवत आहेत. थोर संत गुरु रविदास हे त्यापैकीच एक आहेत, याचा अभिमान आपल्या सगळ्यांना आहे.
मन ही पूजा, मन ही धूप, मन ही सेवू सहज स्वरूप, ही त्यांची देणगी आहे. संत रविदास सांगतात की निर्मळ मनात देवाचा वास असतो. तुम जर तुमच्या मनात कोणत्याच व्यक्तीविषयी शत्रुत्वाची भावना नसेल तर तुमचं मन हे देवाचं मंदिर, दिवा आणि धूप आहे. आणि म्हणून दुसऱ्यासाठी चांगला विचार आपण केला तर आपलंही चांगलं होतं. आणि म्हणून हे जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आत्मसात करत आम्ही पुढे चाललोय. या ठिकाणी या सर्वसामान्य माणस मला काय मिळालं यापेक्षा सर्वसामान्य माणसाला काय मिळणार हे मनात ठेवून आपण काम केलं पाहिजे. आणि म्हणून असे शुद्ध विचार प्रत्येक व्यक्तीच्या मनात ज्याच्या असतात तेव्हा त्याच्या शरीरात देवाचा वास कायम असतो. आणि म्हणून संत रविदास महान भक्त, समाज सुधारक आणि कवी होते. त्यांनी आपल्या उपदेशातून समाजातील जातीपातीचे भेद, असमा असमानता यावर जोरदार प्रहार केला आणि समानतेला प्राधान्य दिलं. या पृथ्वीवर अस्तित्वात असलेल्या प्रत्येक गोष्टीवर सर्वांचा समान अधिकार आहे हा संदेश त्यांनी लोकांना दिला आणि त्यातून बंधुत्व निर्माण झालं आणि ते बंधुत्व वाढवण्याचं काम त्यांनी केलं. आणि म्हणून रविदासांच्या उपदेशामुळे, या ठिकाणी त्यांच्या काव्यामुळे पंजाब, उत्तर प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या प्रदेशामध्ये गुरु म्हणून कायमचा प्रभाव त्यांचा राहिला. असे संत रविदास महाराज आहेत. त्यांना मी पुन्हा एकदा वंदन करतो आणि त्यांना आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी रचलेल्या अनेक काव्यामधून समाज प्रबोधनाचं काम झालं. संत रविदासांचे संदेश अत्यंत सोपे पण तितकेच प्रभावी होते. संत रविदासांनी गायलेले दोहे आणि श्लोकांनी सामान्य जनतेचा खऱ्या अर्थाने उद्धार केला. त्यांनी संत कबीराप्रमाणेच कर्माला महत्त्व दिलं आणि ते जात आणि पंथापासून दूर राहिले आणि लोकांनाही त्यांनी तेच शिकवलं. जात, धर्म, पंथ यापेक्षा माणुसकी सर्वश्रेष्ठ आहे. मान मनुष्य जीवन सातत सतत मिळत नसतो, एकदाच येतो, पण त्या मनुष्य जीवनामध्ये आपण दुसऱ्यासाठी जगलं पाहिजे, दुसऱ्याचे दुःख वाटून घेतली पाहिजे. स्वतःसाठी तर सगळे जगतात, पण स्वतःसाठी जगत असताना दुसऱ्याच्या दुःखामध्ये सहभागी होऊन त्याचं दुःख कमी करणं, त्याचं दुःख हलकं करणं हे संत रविदास महाराजांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून संत रविदासच्या शिक्षणामुळे समाजातील, त्यांच्या शिकवणीमुळे समाजातील अनेक अडचणी दूर झाल्या, अनेकांना आत्मसन्मान मिळाला. आपण सर्वांनी मिळून संत रविदास महाराजांचे विचार कार्यकर्तृत्वाला जागवलं पाहिजे, वाढवलं पाहिजे, पुढे नेलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याच नाही तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं काम आपण करू. त्यामुळे खऱ्या अर्थाने असं आपण केलं, सहानुभूतीपूर्ण, परोपकारी आणि समानतेवर आधारित समाज निर्माण करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. तीच संत गुरु रविदास महाराज यांना खरी आदरांजली ठरेल असे या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आणि पुन्हा एकदा मी संत रविदास महाराज यांच्या समोर नतमस्तक होतो, त्यांना विनम्र अभिवादन करतो, वंदन करतो आणि तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि कार्य केलं, ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली, ज्यांनी कष्ट घेतले, त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. त्यांचं देखील जीवन सुखी आणि समृद्धी होऊ दे अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आहोत की आजच्या या जयंती कार्यक्रमासाठी आमचे सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, माजी यशस्वी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे उपस्थित झाले आणि संपूर्ण समाज या ठिकाणी एकत्र झाला. या जयंती दिनात आमच्या काही समाजरत्न यांना पुरस्कार प्रदान केले आणि या समाजातील गुणवंत विद्यार्थी दहावी आणि बारावी यांचा देखील सत्कार माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने देण्यात आला. तर हे त्या विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणा, समाजातील पुढील काही विद्यार्थ्यांना अजून त्यातून ती प्रेरणा घेऊन पुढे जातील अशी अपेक्षा या व्यासपीठाला आहे. या मागणी सध्या कमिशनर यांनी क्लस्टरचे जे संजय देशमुख यांना त्यांनी काही आदेश सांगितले, म्हणजे गोष्टी सांगितलेल्या आहेत की यांना या ठाण्यामध्ये या संपूर्ण समाजासाठी सामाजिक भवन ज्या ठिकाणी की संपूर्ण समाजाला सांस्कृतिक व कौटुंबिक किंवा विद्यार्थ्यांसाठी काही वाचनालय त्या ठिकाणी एकत्रित मिळावं अशी ही मागणी आहे. ती मागणी लवकरच मान्य होईल अशी अपेक्षा आहे.